नमस्कार मंडळी, बॉलिवूडमधील अतिशय लोकप्रिय अभिनेत्रीच्या यादीमधील एक नाव म्हणजे रेणुका शहाणे. त्यांच्या चेहऱ्यावरील ते स्मित हास्य आजही त्यांच्या प्रेमात पडायला भाग पाडते. 90चे दशक गाजवणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच रेणुका शहाणे. हम आपके है कौन या चित्रपटातून त्यांना विशेष प्रसिद्धी मिळाली आणि ते मराठी घरात कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचल्या. रेणुका शहाणे यांना कायमच स्पष्टवक्तेपणासाठी देखील ओळखले जाते. त्या नेहमी त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलताना दिसतात. तर मंडळी, रेणुका शहाणे यांचे 2 लग्न झाले आहेत. तर हे फार कमी लोकांना ठाऊक आहे. आज आपण त्यांचे पहिले पती कोण आहेत हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की करा. रेणुका शहाणे यांचा जन्म मुंबईचा. तिने मिठीबाईमधून कला शाखेत पदवी घेतली. रेणुकाने मराठी चित्रपटसृष्टीतून तिच्या करिअरला सुरुवात केली. पण तिला खरी ओळख मिळाली ती तिच्या छोट्या पडद्यावरील अनेक हिट शोमधून. त्यातील एक होता रविवारी दूरदर्शनवर असणाऱ्या सुरभी या शोमधून ती घराघरात जाऊन पोहोचली. रेणुका शहाणे यांनी 1989मध्ये दूरदर्शनवरील सर्कस या मालिकेत आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. रेणुका शहाणे हिचं पहिलं लग्न हे मराठी रंगभूमीचे लेखक आणि दिग्दर्शक विजय केंकरे यांच्याशी झालं होतं. पण हे लग्न फार काळ टिकलं नाही. त्यांनी लवकरच घटस्फोट घेतला. विजयला रेणुकाने मराठी चित्रपटाव्यतिरिक्त इतर कोठेही काम करू नये असं वाटत होतं, म्हणून हे लग्न मोडलं असं अनेक मीडिया रिपोर्ट्समध्ये म्हटलं गेलंय. विजय केंकरे यांनी केवळ मराठीच्या संवर्धनासाठी प्रयत्न केले. अनेक रिपोर्ट्समध्ये असाही दावा करण्यात आला आहे की विजय खूप अहंकारी होता. दोघांमध्ये अनेक गोष्टींवरून वाद होत होते. त्यानंतर दोघांनी परस्पर संमतीने घटस्फोट घेतला. त्यानंतर रेणुकाने हम आपके है कौन या चित्रपटात सलमान खानसोबत सहाय्यक भूमिका साकारली होती. या पात्राने त्यांना रातोरात स्टार बनवलं. आशुतोष राणा आणि रेणुका शहाणे यांची पहिली भेट हंसल मेहताच्या जयते चित्रपटाच्या सेटवर झाली होती. आशुतोषने हम आपके है कौन हा चित्रपट पाहिला होता, त्यामुळे तो रेणुकाचा खूप मोठा चाहता होता. पहिल्या भेटीतच ते एकमेकांच्या प्रेमात पडले. ते त्यावेळी अर्धा तास बोलत राहिले. त्यावेळी रात्री उशीर झाल्याने आशुतोषने लिफ्ट देण्यासाठी विचारलं होतं. त्यानंतर 3 महिने ते एकमेकांशी फोनवर बोलत होते. त्यानंतर आशुतोषने तिला एक सुंदर कविता लिहून प्रपोज केलं. रेणुका ही आशुतोषपेक्षा 4 वर्ष मोठी होती. त्यांच्या लग्नाला कुटुंबाकडून विरोध होता, कारण रेणुका मराठी आणि मध्य प्रदेशमधील होती. त्यामुळे रेणुकाच्या कुटुंबाला वाटत होतं की हे लग्न फार काळ टिकणार नाही. संस्कृती भिन्न असल्याने त्यांचा या लग्नाला विरोध होता.
रेणुका शहाणे एका मुलाखतीत म्हणाली होती की आशुतोषसोबतचं लग्न त्यांना जुगार वाटत होतं. या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करून दोघांनी 2001 साली लग्न केलं आणि या जोडप्यास दोन मुलं देखील आहेत. तर मंडळी, रेणुका शहाणे ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.